नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता आजचा व्हिडिओ असा आहे की आता आज आहे गुरुवार, तर आज आहे आषाढ अमावस्या. तर त्या अमावस्याला आपण दीपा अमावस्या असेही म्हणतो आणि त्याच अमावस्याला गटार अमावस्या असेही म्हटले जाते. कारण की हा जो अमावस्याचा काळ आहे तर ही अमावस्या झाल्यानंतर नंतर श्रावण भाद्रपद म्हणजेच की गणपती नवरात्री चालू होते. तर जी लोकं मांसाहार करत असतात तर ती लोकं मांसाहार वर्ज्य करतात नवरात्रीपर्यंत. त्यामुळे मग ह्या अमावस्याला गटार अमावस्या असे म्हणतात. तर मग आपल्याला काय करायचं आहे, तर अमावस्या म्हटलं की प्रत्येकाला असं वाटतं की अमावस्या हा भीतीचा दिवस आहे. तर हा भीतीचा दिवस नसून तर आजच्या दिवशी ज्या कोणत्या सेवा करतो, उपाय करतो किंवा आपल्या पितरांच्या सेवा करत असतो तर त्याचं आपल्याला नक्की फळ मिळत असतं. म्हणून मग अमावस्येच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठल्यानंतर काय करायचं आहे की घरामधील पितृदोष दूर होण्यासाठी किंवा घरातील वास्तुदोष दूर होण्यासाठी, लहान मुलांना नजरबाधा असेल, इडापिडा असेल, घरातील दारिद्र्य दूर होण्यासाठी आपल्याला संध्याकाळी कापूरासोबत एक वस्तू जाळायची आहे. तर तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत घेणार आहोत. तर सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्याला अगोदर काय करायचं आहे, घरातील नकारात्मकता निघून जावी म्हणून मग घरामध्ये जे पाणी आपण शिंपडतो घराच्या बाहेर त्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे किंवा मग तुम्ही गंगाजल टाकून पण हे पाणी शिंपडू शकता. यामुळे काय होते की घराबाहेरची आणि घरातील नकारात्मकता निघून जाते. त्याचप्रमाणे घराला म्हणजेच की दरवाजाला आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे. अकरा आंब्याची पानं घ्यायची आहेत, त्याच्यामधोमध एक पांढरं फूल लावायचं आहे आणि प्रत्येक पानांवरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. जर तुमच्याकडे पांढरे फुलं नसतील तर तुम्ही पिवळ्या रंगाची पण फुलं घेऊ शकता. अशा पद्धतीचं तोरण लावायचं आहे, कारण की आंब्यांच्या पानांमध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते आणि आंब्याची पानं ही माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असतात. घरामध्ये दारिद्र्य असेल तर दारिद्र्य नष्ट होण्यासाठी मदत होते. त्याचप्रमाणे आता आपण अमावस्या म्हटलं की अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांची सेवा करणे सगळ्यात जास्त महत्त्वाचे मानत असतो. आता पितृदोष दूर व्हावा, आपण कोणतंही काम मग हाती घेतलं पण ते काम काही पूर्ण होत नाही, त्या कामामध्ये सतत काही ना काही अडथळे निर्माण होत असतात. तर त्यावेळेस मग त्या व्यक्तीला पितृदोष असल्यानंतर पण ह्या गोष्टी घडत असतात. तर घरामध्ये विवाह जुळून येत नसतील त्यावेळेस पण त्या व्यक् मुलांना म्हणा किंवा मुलींना पितृदोष असेल किंवा त्या घरामध्ये पितृदोष असल्यानंतर ह्या गोष्टी आपल्या घरात सतत सतत घडत असतात. पण बऱ्याच वेळा आपल्याकडून काय होतं की आपण देवांच्याच सेवा करत असतो तर आपल्या पूर्वजांच्या सेवा करत नाही किंवा पूर्वजांसाठी एखादा दिवा लावत नाही, तर त्यावेळेस मग ह्या सगळ्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतात. आता घरातील नकारात्मकता निघून जाण्यासाठी मग आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तर हा आपल्याला संध्याकाळी सहाच्या नंतर हा उपाय करायचा आहे. त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे की आता अच्छा, आषाढ अमावस्या असल्यामुळे आपण तर आता घरामध्ये दीप प्रज्वलित करणार आहोत. तर दीप प्रज्वलित करण्यासाठी म्हणजे दीप प्रज्वलित का केलं जातं, तर आषाढ अमावस्येच्या दिवशी आता भगवान शिव, पार्वती, गणेश, कार्तिक स्वामींची पूजा करण्याला जास्त महत्त्व दिले जातं. कारण की आता आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्यांना खूप महत्त्व आहे. आषाढ अमावस्येच्या दिवशी आपण जे पूजा करत असतो दिव्यांची, तर त्यासाठी काय करत असतो की घरातील सगळे इडापिडा टळावी, त्याचबरोबर रोगराई दूर होऊन मुलांची प्रगती व्हावी, घरामध्ये सुखशांती नांदावी. त्यामुळे मग आजच्या दिवशी दिव्यांची पूजा करण्याला फार पूर्वीपासून प्रथा ही चालूच आहे. त्यामुळे ही आज पण प्रथा चालू आहे. तर आज आजच्या काळामध्ये हे जास्त उत्साहाने हा जो दिवस आहे तर साजरा केला जातो. कारण की वेगवेगळ्या प्रकारचे दिवे घरी घेऊन येतात. आता ज्यांच्याकडे नसतील ते नवीन विकत दिवे आणतात किंवा कोणी जे दिवे आहेत तर ते घरातले स्वच्छ घासून वगैरे दिवे आजच्या दिवशी प्रज्वलित केले जातात. तर त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, त्याचप्रमाणे आपण आजच्या दिवशी म्हणजेच की कणकेचे म्हणजेच की पुरणाचे दिवे पण बनवले जातात. आता ही परंपरा प्रत्येक भागांमध्ये वेगळी परंपरा आहे. आता ज्या पद्धतीने तुमच्याकडे साजरी करतात दीपा अमावस्या त्या पद्धतीने तुम्ही साजरी करू शकता. तर बऱ्याच भागांमध्ये काय केलं जातं की घरामध्ये जेवढे दिवे आहेत, आपण जे देवघरामध्ये दिवे लावतो किंवा इतर सणावारांना दिवे लावत असतो, ते दिवे सगळे घरातले काढून घासून स्वच्छ करून मग ते दिवे घेतात आणि त्याचप्रमाणे अकरा कणकेचे गोड दिवे बनवून ते दिवे लावू लावू लावून म्हणजेच की पणत्या वगैरे लावतात. आणि तुमच्याकडे लहान मुलं असतील किंवा मोठे असतील तर त्या प्रत्येक मुलांना काय करतात की एका पाटावर बसवतात आणि नंतर मग त्या दिव्यांनी आपण जे कणकेचे दिवे बनवले आहेत तर, तर त्या दिव्यांनी मुलांचं औक्षण केलं जातं. तर आता अगोदर आपल्याला काय करायचं आहे, एक पाट घ्यायचा आहे, त्यावरती लाल वस्त्र टाकून पाटाभोवती रांगोळी काढून म्हणजेच की सगळे दिवे एकत्र ठेवून दिवे प्रज्वलित केले जातात आणि फुलांनी सजावट केली जाते आणि दिव्यांची पूजा करतात आणि आपल्या घरातील मुलांना मग औक्षण करतात. कारण की संध्याकाळी लहान मुलांचं औक्षण केल्यानंतर एक आपल्याला पितरांसाठी दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता तर तो दिवा कुठे प्रज्वलित करायचा आहे, आता जर तुमच्याकडे तुमच्या पूर्वजांचा फोटो असेल तर तिथे तुम्ही दिवा प्रज्वलित करू शकता. जर पूर्वजांचा फोटो नसेल घरामध्ये तर मग त्यावेळेस तुम्ही मग एक देवघरापुढे पण दिवा प्रज्वलित केलात तरीही चालेल. हा दिवा तुम्ही कणकेचा पण लावू शकता किंवा मग एखादी पंती घेतलात तरीही चालेल. शक्यतो तुम्ही हा दिवा कणकेचाच घ्यायचा आहे, त्या कारण कणकेच्या दिव्यामध्ये लवकर प्रभाव पडतो. आणि हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर ह्या दिव्याचं तोंड फक्त दक्षिण दिशेकडे करायचं आहे, कारण की दक्षिण दिशेला पूर्वजांचा वास असतो असे म्हटले जाते. आणि त्या दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि मग ओम पितृदेवताय नमः असं आपल्याला मंत्र म्हणायचा आहे किंवा तुम्हाला पूर्वजांचं नाव माहिती असेल तरीही चालेल. तर मग ही एक सेवा आपल्याला आजच्या दिवशी संध्याकाळीच करायची आहे. संध्याकाळी म्हणजे पितरांसाठी एक आवर्जून दिवा लावायचा आहे. आता ह्या आजच्या अमावस्येच्या दिवशी महिला काय करतात की तुळशीला म्हणा किंवा पिंपळाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा घालण्याची आपल्याकडे पद्धत आहे. तर या दिवशी मग आता आपल्याला पुरणाचं नैवेद्य बनवून पण पितरांना दाखवण्याची पद्धत आहे. तर पितरांना तर्पण देऊन पुरणाचा नैवेद्य दाखवल्यामुळे पितर आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांना मुक्ती मिळते आणि ते आपल्याला चांगला आशीर्वाद देत असतात. म्हणून मग आजच्या दिवशी पुरणाचा नैवेद्य बनवण्याची पण बऱ्याच ठिकाणी पद्धत आहे. तर संध्याकाळी मग ज्यावेळेस आपल्याला कापूरासोबत जी वस्तू जाळायची आहे तर त्या अगोदर आपल्याला देवघरामध्ये आपण सगळे दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहेत आणि एक दिवा आपल्याला ही जी सेवा करणार आहोत त्यासाठी वेगळा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर ती पंती घ्यायची आहे तुम्ही आणि पंतीमध्ये काय करायचं आहे, तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि मग दिव्याची पूजा करायची आहे आणि एक कापूर जाळण्याचं भांडं आपल्याला घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्ही मग एखादी प्लेट वगैरे घेतलात तरीही चालेल. नंतर काय करायचं आहे, भीमसेनी कापराच्या दोन वड्या घ्यायच्या आहेत आपल्याला आणि दोन लवंग घ्यायचे आहेत, दोन काळी मिरी घ्यायची आहेत आणि तुमच्याकडे जर काळे तीळ असेल तर तुम्ही काळे तीळ पण घेऊ शकता, कारण की पितरांना काळे तीळ सगळ्यात जास्त प्रिय असतात म्हणून. नंतर काय करायचं आहे की ते जे भांडं आहे तर त्या भांड्यामध्ये आपल्याला भीमसेनी कापराची एक वडी टाकायची आहे आणि त्यानंतर मग एक लवंग त्यावरती टाकायची आहे. सगळ्यात अगोदर ह्या वस्तू आपल्याला एक एक करून देवघरापुढे जाळायच्या आहेत आणि नंतर मग घराचा जो मुख्य उंबरठा आहे तर तिथे आपल्याला ह्या वस्तू जाळायच्या आहेत आणि सगळ्यानंतर ह्या वस्तू घरामध्ये सगळीकडे ह्या जाळात फिरायच्या आहेत, कारण की भीमसेनी कापरामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते आणि लवंग ही माता लक्ष्मीला जास्त प्रिय असते, म्हणून मग घरातील दारिद्र्य दूर दूर होण्यासाठी पण मदत होते. तर मग ह्या वस्तू ज्या आहेत आजच्या दिवशी जाळायच्या आहेत, त्यामुळे आपल्या घरातील पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, नजरबाधा, लहान मुलांची इडापिडा, तर ह्या सगळ्या गोष्टी दूर होतात. म्हणून मग अमावस्येच्या दिवशी आपण जे पण काय उपाय करतो, सेवा करतो, त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. आणि नंतर काय करायचं आहे, ह्या वस्तू जाळून झाल्यानंतर देवघरापुढे आपल्याला बसायचं आहे आणि ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणायचा आहे किंवा मग तुम्ही महालक्ष्मी अष्टक म्हटलात तरीही चालेल. तर यापैकी तुम्हाला जो मंत्र येत असेल तो मंत्र तुम्ही आवर्जून म्हणायचा आहे. तर हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील ज्या समस्या आहेत तर त्या दूर होतात. व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.